या सगळ्यात चांगली गोष्ट काय सांगा, आज मी ड्राईव्ह नाही करत आहे. <laughs> सोनगिरीचं पण पहिलं बुकिंग झालेलं आहे.
पण येस, पहिलं बुकिंग.
येस, kolad वरून आपण आता डायरेक्टली आलो, ते ओळखलं असेल तुम्ही. सो बघा, आता नवीन कोऱ्या कोऱ्या बेडशीट पण घेऊन आलेलो आहे. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि welcome to our vlog.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
आणि मागे तुम्ही फक्त गाडी बघू शकता. आपण चाललो ते आज kolad ला आणि त्यानंतर रात्री आपण पोहोचणार आहोत ते आपल्या karjatला, म्हणजे आपल्या सोनगिरी रिसॉर्टला. तर सोनगिरी रिसॉर्टचंच हे सगळं सामान आहे. मागच्या काही दिवसांना गाडी तुडुंब भरलेली आहे आणि याच्यामध्ये सगळ्या ॲक्च्युली बेडशीट्स आहेत, मॅट्रेसेस आहेत, उश्या आहेत.
उषा आहेत, ब्लँकेट्स आहेत,
ओके, सो मोस्टली आम्ही सगळं नवीन घेतोय. यस, ब्लँकेट्स आहेत आणि अजून छोटं मोठं बरंच सामान आहे. बघा, इकडे स्टम्प्स आहेत आणि त्याच्याशिवाय आमचं सामान. ओके, सो गाडी फुल पॅक आहे. सो जास्त वेळ घेत नाही, आता पटापट निघूया ट्रॅफिकच्या आधी खारघरला जाण्यासाठी. तर चला खारघरला निघूया. बघा, आपण आलो होतो पेणच्या पुढे वडखळला. आणि आतापर्यंत रस्ता तर एकदम छान होता. बऱ्यापैकी रस्त्याचं काम आता झालेलं आहे आणि वडखळ पण बऱ्या चांगल्या अवस्थेत आहे. आता बघूया kolad ला जायला आपल्याला किती वेळ लागतोय ते. या सगळ्यात चांगली गोष्ट काय सांगा, आज मी ड्राईव्ह नाही करत आहे <laughs> आणि आम्ही दुसऱ्यांच्या गाडीतून चाललोय. ओके, आणि प्रेरणा पण मागे बसली. आणि ती आमचा प्लॅन होता ना, कारण काल रात्री ना जागरण झालेलं जरा. ओके, आणि दुपारी पण झोपायला मिळाला नव्हता. तर आम्ही प्लॅन केलं ना की मस्तपैकी झोप काढायची. ओके, इथून जाईपर्यंत kolad ला आम्हाला भेटले आहेत ना, तर ते पण छान अंचित म्हणून आहेत. तर त्यांच्यावर आम्ही गप्पा मारत मारत चाललोय आणि ते पण ट्रॅव्हलर आहेत ट्रेकिंगच्या, आणि एवढ्या छान गप्पा चालल्या आहेत ना सगळ्या.
पण ट्रॅव्हलर आहेत.
पण मोस्टली नॉर्थच्या चालल्या आहेत, हिमालयाच्या. आता प्रेरणाला परत टेम्पटेशन होणार आहे. <laughs> आमचा प्लॅन अब्रॉडचा होता, तर बघूया आम्ही अब्रॉडला जाऊ, नाहीतर मग परत काय करणार, चेंज करायचा प्लॅन अब्रॉड.
नाही, मला इंडिया आणि मी कधी इंडियामध्ये मला नेहमीच आवडतं. बाहेर जाण्यापेक्षा मी इथे प्रेफर करेन.
हां, तर Let's see मग कसं काय वर्कआउट होतं ते. ओके, की पण आधी तरी आपली सगळी कामं संपवून घेऊया. एकदा आपलं जे रिसॉर्ट आहे म्हणजे आपलं फार्म हाऊस, ते एकदा सेट झालं की नंतर मग आपण थोडं फिरायला मोकळे होऊ. पण बघूया, ते असं कधी होतच नाही आमचं. <laughs> एक झालं की दुसरं सुरू होतं, पण let it be. Okay, पण यस, आता मोस्टली जर तुम्ही ट्रॅव्हल करताय तर मला असं वाटतं जातानाचा जो रस्ता आहे, म्हणजे जर तुम्ही पनवेलवरून निघताय आणि जर आपला मुंबई-गोवा हायवेने जाताय तर पेण वडखळ करून जाताय तर तुम्ही जाऊ शकता. जाताना जर रस्ता तर चांगला झालाय, येताना जर रस्ता थोडाफार असं वाटतंय की त्याचं पण काम होत आलेलं आहे, तर काम जोरात चाललंय. आणि त्या दिवशीच मी बघितलं की माझ्या म्हणजे दहिसरवरून माझं गाव आता 10.5 तासावरती आलं आहे रनिंग. हा, ओके, म्हणजे ब्रेक बिक घेऊन ते 12 तास होणार. ओके, बट रनिंग तरी आलं आहे. बघ, आता हा ब्रिज पण चालू झाला आहे. वडखळला उतरल्यानंतरचा जो ब्रिज होता ना, त्याचं काम पण बरेच दिवस चालू होतं, तर तो आता झाला आहे. आता मध्ये फक्त जे 2-3 ब्रिज आहेत तर ते झाले पाहिजेत आणि आपला माणगावचा बायपास झाला पाहिजे, कारण तुम्हाला माहिती आहे ते माणगावमध्ये प्रचंड ट्रॅफिक होतं. आणि त्याच्यानंतर मग आपला कशेडी घाटाचा जो टनेल आहे तो कंप्लीट झाला ना की मला असं वाटतं गणपतीपर्यंत काम हातात येण्याची शक्यता आहे. सो बघूया कसं काय ते. पण बघा ना, असा रोड किती छान वाटतो, गाडी मस्त सुसाट पळते. सो kolad काय जास्त लांब नाही, जवळच आहे. आणि आपल्याला रोड टच प्रॉपर्टीज एक व्हिजिट करायची आहे, त्याच्याबद्दल मी तिकडे गेल्यावरती तुम्हाला दाखवेनच. या आपण 1 BHK sample फ्लॅटमध्ये. हा इकडे असा प्रशस्त हॉल आहे, प्रेरणा बसली इकडे. आणि हॉलला तुम्हाला माहिती आहे छोटीशी बाल्कनी म्हणा नाही तर टेरेस म्हणा. आणि जसं मला बोललो, या प्रोजेक्टचं वैशिष्ट्य म्हणजे हा बघा, हा आपला प्रोजेक्ट आहे आणि इथे समोरच आहे तो आपला मुंबई-गोवा हायवे आणि तिकडे बघा kolad स्टेशन. आणि त्याच्याशिवाय आपल्या याच कॉम्प्लेक्समध्येच फूड कोर्ट पण आहे. छानसा बेडरूम दिलेला आहे आणि बेडरूमला पण बघा तेवढीच प्रशस्त असा टेरेस म्हणू शकतो छोटासा. आणि kolad वरून आपण आता डायरेक्टली आलो, ते ओळखलं असेल तुम्ही मूर्ती बघूनच विठ्ठलांची karjatमध्ये. आणि हा पॉईंट खूपच छान डेव्हलप झालेला बघा ना, बऱ्याचशा फॅमिलीज वगैरे आलेल्या आहेत तिथे आणि संध्याकाळी असं छान टाईम स्पेंड करतात. तर welcome to karjat. आता जाणार आहोत आपण रिसॉर्टला, पण त्याच्याआधी आपण राधाईला जाणार आहोत आणि तिथून मग आपल्या सोनगिरी रिसॉर्टला. आणि आता आपण आलो आहोत ते राधाई रिसॉर्टला. ओके, सो हे पण एक छान रिसॉर्ट आहे, मस्त स्विमिंग पूल आहे हा बघा. आणि आजचं आपलं जेवण इकडेच आहे. सो आपण इकडे जेवू आणि नंतर मग आपल्या सोनगिरीला जाऊ. सो बघू शकता मस्तपैकी लाईट आणि संध्याकाळचा माहोल. सो बघा आपला फोल्डेबल बेड इकडे रेडी झालेला आहे की एक माणूस याच्यावरती कम्फर्टेबली झोपू शकतो. तर असेच आपल्याकडे ते 5-6 घेतले ना प्रेरणा, आपण 6 घेतले आहेत.
सहा घेतले.
म्हणजे विचार करू शकता इकडे 3 3 6 आणि त्यानंतर ऑलरेडी आपल्याकडे 2 बेड आहेत, तर त्याच्यावरती 10 आणि हे 16, म्हणजे 16 लोक तर आपले बेडवरतीच गेले. आणि त्याच्याशिवाय बघा तुम्हाला म्हणत होतो ना, हे पण मस्त आहेत, कम्फर्टेबल गाद्या आहेत. ओके, तर याच्यावरती पण 3 मस्त झोपू शकतात. तर 19 लोक तर असे आरामात बेडवरतीच गेले.
आरामात.
आणि त्याच्याशिवाय गाद्या आहेत, अँपल अमाऊंट ऑफ गाद्या आहेत. ओके, त्याचं काही टेन्शनच नाही. जवळजवळ एक 20-25 गाद्या आहेत आम्हाला, मॅट्रेसेस.
मॅट्रेसेस आहेत आपल्याकडे भरपूर आहेत.
ओके, सो त्याच्यावरती पण झोपण्याची सोय होऊ शकते. तो कॅपॅसिटी बिल्डअप करून ठेवली. आणि हे कसं आम्हाला हवं होतं असं की ॲटलिस्ट 15-20 जण जरी आले तरी ते सगळे बेडवरतीच जातील मग.
तर कम्फर्टेबली झोपायला मिळेल असं त्या पद्धतीने आम्ही ते फोल्डेबल बेड्स आपण घेतलेले आहेत.
हां, तेच अजून बऱ्याचशा गोष्टी आहेत.
येस.
स्मार्ट TV आहे आपल्याकडे, IPL बघू शकतो आपण. ओके, तर त्याचं जरा वर्कआउट करायचं अजून, रिचार्ज वगैरे मारू.
रिचार्ज वगैरे.
बाकी छोट्या मोठ्या गोष्टी सगळ्या आहेत. AC लावलेला आहे आपला मस्तपैकी थंडगार.
दोन फॅन, सगळं लाईट्स, एव्हरीथिंग.
येस येस येस, आता सध्या आम्ही लावलेलं आहे असंच.
नाही, हे पण लाईट्स आहेत, आतमध्ये पण लाईट्स आहेत.
हां, तर ते डिम लाईट, हां हे बघा. सो अशी एक डिम लाईट पण आपण मस्तपैकी लावून ठेवू शकतो. फॅन जरा जास्तच फास्ट झाले, जरा कमी करूया त्याला. कसं वाटलं आता ह्या मोठ्या रूमची तुम्हाला अरेंजमेंट? अजून एक बेड इकडे ठेवलेला आहे. तर रात्री झोपताना तुम्हाला माहिती आहे की आपण आरामात इथे पण एक बेड लावू शकतो. आता इथे आमच्या इथे सामान ठेवलं आहे ते.
आणि मल्टिपल स्विच आहेत जिथे तुम्ही चार्ज, म्हणजे तुमचे मोबाईल वगैरे, लॅपटॉप जे काही असेल ते चार्ज करू शकता.
हां हां,
तिथे दोन आहेत व तिथे तीन आहेत. टीव्हीच्या इथे एक आहे, त्याच्याशिवाय इथे आहे.
येस येस येस. सो बरंच आहे पण, आणि हळूहळू होईल आपलं.
हां,
ओके, आता सुरुवात आहे, तुम्हाला इम्प्रूव्हमेंट करत राहू.
हळूहळू आपण नक्कीच त्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करत राहू.
तुम्हाला माहिती आहे प्रॉपर्टी जरा मोठी आहे. ओके, 1 एकर ऑलमोस्ट प्रॉपर्टी आहे, तर थोडा आम्हाला वेळ द्या.
थोडा. येस.
ओके, आणि जरा मोठा सेटअप आहे. ओके, आता आमचा मालवणचा बंगलो पण आम्हाला जवळजवळ 1 महिना तरी लागला, पण इथे एवढा वेळ लागणार नाही कारण आमचे पार्टनर आहेत.
हो, इथे होईल पण.
ओके, आणि ते सगळे फटाफट कामं करून घेतात. ओके, सो ती एक चांगली गोष्ट आहे. तर आता
आणि सगळं डिपेंड्स तुमच्या रिस्पॉन्सवर आहे. तुम्ही एक छान रिस्पॉन्स दिला आणि तुम्ही सजेशन्स देत गेलात तर त्याप्रमाणे आम्ही अजून डेव्हलपमेंट करत जाऊ.
येस येस, हां, आणि नक्की रिस्पॉन्स म्हणजे व्हिजिट पण करा. <laughs> स्क्रीनवरती नंबर दिसतोय, त्याच्यावरती कॉल करा, व्हॉट्सअप करा. ओके, आणि लवकरात लवकर बुकिंग करा. 15 जणांचा ग्रुप झाला तर मोस्ट welcome. Okay, 25 जण असलात तरी काहीच हरकत नाही. तुम्ही बघितलात जवळजवळ 19 जण तर आपले बेडवरतीच जातात आणि बाकीचे आपले
येस, नक्की. हो. मॅट्रेसेससाठी पण म्हणजे खाली मॅट्रेसेस टाकून पण अँपल अमाऊंट ऑफ स्पेस आहे. सो आरामात कम्फर्टेबली, येस, कम्फर्टेबली
हां, प्रत्येक रूममध्ये आहे. हो हो हो. ओके, सो बघा आता नवीन कोऱ्या कोऱ्या बेडशीट्स पण घेऊन आलेलो आहे. सो त्या पण आता घालू आपण नंतर. आणि बाकी सगळं सामान आहे अजून गाडीमध्ये, आता जास्त काढलं नाही, जेवढं हातापुरतं होतं तेवढं काढलं. पण आता आम्ही पण आज जरा खूपच थकलो आहेत, कारण सकाळी आम्ही 6:30ला उठलेलो आणि तेव्हापासून नुसते भटकतोच आहे.
खूप थकलो.
kolad अर्ध कोकण जाऊन आलो.
खारघर गेलो, त्यानंतर kolad गेलो, हां, शूट सगळं संपवून परत खारघरला आलो, परत खारघरवरून karjatला आलो, तिथे मध्ये ब्रेक घेतला, परत आता फायनली आपल्या रिसॉर्टवर आलेलो आहे.
हां, परत खारघरला आलो, खारघरहून परत karjatला आलो. फायनली आता आलेलो आहे. तर आता जरा थोडं आम्ही पण रिलॅक्स करतो, भेटतो थोडं थोड्या वेळात जर वाटलं तर.
आराम करतो.
नाही म्हटलं तुम्हाला जरा आपला सिंगल बेड पण जरा लावून दाखवूया. सिंगल बेडला पण आपण बघा बेडशीट टाकलेली आहे आणि उशा पण टाकलेल्या आहेत. आणि आता जरा आलो आहे ते रूमच्या बाहेर, आपला जो पॅसेज आहे ना तर त्याच्यामध्ये जस्ट असं उभं होतो आणि समोर आपल्या रिसॉर्टकडे बघतोय. अजून पूर्णपणे लिटअप होणं बाकी आहे म्हणून मी तुम्हाला दाखवत नाहीये, कारण ॲक्च्युली आम्ही किती प्रेरणा 10 आणल्या ना.
हो, सोलर लाईट
हां, तर आम्हाला 10 सोलार लाईट्स आणल्यात क्रॉफर्ड मार्केटवर. तर उद्या तुम्हाला त्या दाखवेनच. ओके, कारण त्या ॲक्च्युली आम्ही काय केलं की आम्ही लोहार चाळीत गेलो. प्रेरणाच्या पप्पांचं कसं आहे की ते तिकडून नेहमी लाईट्स वगैरे घेत असतात.
घेतात.
ओके, तर त्यामुळे त्यांना चांगलं नॉलेज आहे आणि तिकडून मग लोहार चाळीतून घेतला आम्ही. डायरेक्ट आम्ही karjatला पार्सलच केलं. ओके, आणि त्या दिवशी ॲक्च्युली आम्ही व्लॉग बनवणार होतो, पण आम्ही शॉपिंगमध्ये एवढे बिझी होतो ना, त्यामुळे काय व्लॉग बनवला नाही त्या गोष्टीचा.
आणि मुंबईत गरम किती होतंय.
हां, खतरनाक खतरनाक.
<laughs>
आणि एवढी शॉपिंग करायची होती ना, हां, तर त्याच्यामध्ये, तर त्यामुळे त्या सोलार लाईट्स मी तुम्हाला उद्या दाखवणार आहे.
खूप शॉपिंग.
ओके, खूप छान सोलार लाईट्स मिळाल्या. 10 सोलार लाईट्स मला वाटतं आणि 120 वॉटच्या आहेत. म्हणजे त्या लागल्या ना, ऑलरेडी एक्झिस्टिंग लाईट आहे त्याच्यावरती अजून त्या 10 लागल्या तर म्हणजे पूर्णच्या पूर्ण एरिया ना लिटअप होऊन जाईल.
हो.
मे बी आता उद्या लागल्यावरतीच खेळ, नाईट क्रिकेट खेळता येतं का ते. <laughs> तसं पण काय प्लॅन करू शकतो, आपल्याकडे जागा आहे प्रॉपर बॉक्स क्रिकेटची, एक टुर्नामेंट वगैरे इकडे भरवू शकतो, काय म्हणता ते एक आहे. आणि अजून आपण पण आता अडकलो कुठे आहोत?
आपण लहान मुलांचे जे खेळण्याचे इक्विपमेंट्स असतात, जसं सीसॉ असतो, स्लाइड्स असतात आणि काय काय म्हणतात हां, स्विंग असतात.
हां, स्विंग असतो. ओके, सो त्याच्याबद्दल जरा आम्हाला अजून चांगले कोटेशन आम्ही बघतोय.
बघतोय. येस.
ओके, म्हणजे अजून 4-5 जणांनी आम्हाला कॉन्टॅक्ट केलेला आहे, पण तुमच्या पण संपर्कामध्ये कोणाचे असतील ना तर तुम्ही आम्हाला नक्की सांगू शकता. कारण जेवढे आम्ही आता काल व्हिडिओ म्हणजे 2-3 दिवसापूर्वी व्हिडिओ टाकला तर मेजरली जे कमेंट्स आले ना तर त्यांचं सगळंच हेच होतं की फॅमिली बरोबर येतं तर मुलांना एंटरटेन करण्यासाठी काय करायचं.
लहान मुलांसाठी.
आणि कसं आहे की समोरच मस्तपैकी लॉन आहे आणि दोन्ही बघा इकडून पण आणि या समोरच्या रूममधून पण या लॉनलाच एक्सेस आहे. त्याच्यामुळे इकडे एकदा आमचा हा पोर्शन लिटअप झाला तर इथे कसं मुलांना लहान रात्री पण वगैरे कसं पण खेळता येईल आरामात इथे.
हम्म.
ओके, सो ती एक गोष्ट पाईपलाईनमध्ये आहे. अजूनसुद्धा बरेच सजेशन्स तुमचे येत होते, सगळे सजेशन वाचतोय. ओके, आणि त्याच्यावरती काम चालू आहे.
येस, हळूहळू काम करतोय आम्ही.
येस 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 ओके, आता तुम्ही पण समजून घेऊ शकता काय छोटी प्रॉपर्टी नाही आहे आणि जे पण काय करतोय ते आपण बिझनेस म्हणून करतोय.
थोडा वेळ लागेल.
आपण फर्स्ट जनरेशन बिझनेसमॅन आहोत आपण, असं काय कुठं खूप मोठा आपल्याला बॅकअप नाही आहे. त्याच्यामुळे जी इम्प्रूव्हमेंट आम्ही प्रयत्न करतोय की सुरुवातीलाच, म्हणजे जेव्हा आपला पहिले कस्टमर येतील तेव्हा त्यांना मॅक्झिमम फॅसिलिटीज, अम्युनिटीज सगळ्या मिळून जाऊ दे.
फॅसिलिटीज म्हणजे ॲटलीस्ट बेसिक तरी सगळं असेल की खेळायला क्रिकेट म्हणजे बॅट बॉल म्हणा, स्टंप म्हणा, बॅडमिंटनच्या रॅकेट्स म्हणा, हे सगळं आहे.
ओके, जर हां, तर ते पण घेतलेलं आहे, स्टंप घेतले आहेत. हां, तर ते आलेलं आहे, ते आलेलं आहे.
हे सगळं आलेलं आहे.
नंतर मग
सापशिडी आहे, चेस आहे, असं सगळं आलेलं आहे.
चेस आहे, त्यानंतर मग आपला लुडो, ते सगळं आहे. नंतर व्हॉलीबॉल पण आणलेलं आहे.
येस, नेट पण आणलेलं आहे.
ओके, तर व्हॉलीबॉलचं नेट पण आणलेलं आहे, तर ते पण सगळं सगळं.
सो असं बेसिक तरी गेलेलं आहे. आता हळूहळू आम्ही आमच्या परीने सगळी इम्प्रूव्हमेंट करत राहणार आहोत.
हां, येस येस आणि ते तुम्हाला सगळं उद्या दाखवेन जे जे काय आणलं आहे ना ते आहे प्रॉपर्टीवरतीच सगळं.
येस.
आता उद्या एक एक खोलायचं आहे. ओके, कारण ते आलेलं कुरिअरमधून बॅट वगैरे तर आणलेलं आहेत. ओके, उद्या मे बी जमलं तर थोडं क्रिकेट पण खेळूया आपण मस्तपैकी. आणि थोडं JCB पण येणार आहे प्रॉपर्टीमध्ये, थोडं आपल्याला लेवलिंग अजून करून घ्यायची आहे, पुढची प्रॉपर्टी जर अजून नीट करायची आहे. सो बऱ्याच बऱ्याच गोष्टी आहेत. ओके, सो कधी कधी आम्हाला असं वाटतं की लाईफ एवढं हेक्टिक होत जातं ना, रिअल इस्टेट म्हणा, आता हॉस्पिटॅलिटी म्हणा, आणि आंबे तर राहूनच गेले आमचे यावर्षी. खरंच खूप इच्छा होती, पण होतं काय की एवढ्या सगळ्या गोष्टी, आणि आंब्याचं कसं असतं, आंबा नाशवंत पदार्थ आहे, ज्या दिवशी तो येतो त्याच दिवशी तो डिलिव्हर झाला पाहिजे.
डिलिव्हर झाला पाहिजे.
आणि आता सध्या परिस्थिती आहे की आमचा जो स्टाफ आहे तर त्याच्याकडे पण वर्कलोड खूप जास्त आहे. ओके, कारण तुम्हाला माहिती आहे रिअल इस्टेटचं पण आपलं काम एवढा मोठ्या प्रमाणात चालू आहे.
हो, हॉस्पिटॅलिटी
आता हे हॉस्पिटॅलिटीचं मालवण बंगलोला यावेळी खूप चांगला रिस्पॉन्स.
खूप छान रिस्पॉन्स येतो. सो सगळ्यांना thank you.
ओके, Touchwood, सगळ्यांना thank you. Okay, so असंच प्रेम राहू दे तुमचं आपल्या मालवण बंगलोवरती म्हणा, मिठबाव होमस्टेला म्हणा.
पण येस, पहिलं बुकिंग एप्रिलमध्ये आपलं आणि झालेलं आहे.
सोनगिरीचं पण पहिलं बुकिंग झालेलं आहे. येस येस हां, एप्रिल 13चं.
ते
ओके, आता ॲडव्हान्स वगैरे आलेले आहेत. ग्रुप आहे, I think 17-18 लोकांचा ग्रुप आहे, कॉर्पोरेट ग्रुप आहे.
कॉर्पोरेट ग्रुप आहे. सो बेसिकली
ओके, सो ते येतील आणि अजूनसुद्धा एक 3-4 जण पाईपलाईनमध्ये आहेत.
येस,
ओके, तर ते म्हणजे बुकिंग आले, म्हणजे कसं आहे की एकदा जेव्हा आपण काहीतरी करतो तर असा रिस्पॉन्स आला सुरुवातीलाच एकदम, तर मग छान वाटतं ना ॲटलिस्ट.
अजून मोटिवेट करता तुम्ही, म्हणजे असा रिस्पॉन्स देऊन तर.
हां
आणि खरंच खूप छान वाटतं. एवढे आम्ही बिझी असतो, खरंच हेक्टिक होतं खूप, पण मजा येते सगळी कामं करताना.
हां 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 जेव्हा रिस्पॉन्स येतो ना तेव्हा जास्त मजा येते.
आणि मग
मालवण बंगला म्हणा, तो पण चांगला चालला आहे आणि आपला सोनगिरीला पण तुम्ही रिस्पॉन्स द्यायला सुरुवात केलेली आहे, बरेच कमेंट पण करताय आणि व्हिडिओ पण चांगले जातात. ओके, सो आपण प्रयत्न करत राहू, तुमचं पण प्रेम राहू दे आपल्यावरती. आणि बाकी सगळं मी तुम्हाला उद्या सकाळी दाखवणारच आहे. आम्ही उद्या इथेच आहोत. ओके, आणि सगळं तुम्हाला दाखवू की काय काय काम चालू आहे ते. तर आपले व्हिडिओ बघत राहा आणि सोनगिरी फार्म हाऊसला पण नक्की व्हिजिट करा एप्रिल मे.
आणि बऱ्याच जणांनी खूप छान सजेशन्स दिलेले आहेत. जसं की आम्ही झाडांच्या बाबतीत म्हणालो होतो, आमच्या दोघांचंही झाडांवर प्रचंड प्रेम आहे.
हां हां
तर बऱ्याच जणांनी सजेस्ट केलेलं की तुम्ही लिंबाचं किंवा जी छान छान फळझाडं, फुलझाडं अशी लावा.
हां,
तर येस, नक्कीच तसं ती करूया.
तर ती पण मेमध्ये आम्ही लावू, म्हणजे काय जूनमध्ये पाणी वगैरे प्रॉपर ती झाडं मूळ धरतील.
हम्म. पहिला पाऊस जरी पडला ना तरी आपण छान अगदी एक ग्रीनरी करून टाकू.
हां,
म्हणजे मुळं पण छान धरतील जमिनीमध्ये आणि छान हे होतील.
येस येस yes, okay okay, ठीक आहे. तर आता या ब्लॉगमध्ये आम्ही इथे संपतो, कारण आम्हाला पण झोपायची वेळ झालेली आहे, थोडं डोळ्यावरती झोप आलेली आहे, थकलो आहेत जरा. सो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा.
धन्यवाद.
धन्यवाद.